एक मिनिट त्याला मागच्या पंधरा दिवसापूर्वीच आमच्या मी दरिशया आणि तनुजकर यांचं निश्चित ठरलेलं होतं की उत्तमराव जानखरने ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दहलीतील वयाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायचं आणि त्या पश्चात जेव्हा असेंब्लीची निवडणुका येईल तेव्हाच आम्ही वैयक्तिक मी उत्तमराव जानखरच्या पाठीमागं उभं राहायचं हे ठरलं तर त्यांचा त्यांच्या उमेदवारी पूर्णपणे पाठिंबा आम्ही द्यायचा जर पक्षाचा अडचण आली तर त्यांनी उभारत असताना पक्षामधून उभं राहायचं राष्ट्रवादी पक्षात नसेल तर अपक्ष दुसऱ्या पक्षातून असेल तर आम्ही काय त्यांच्या पाठींबा जाणार नाही स्वतः म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि स्वत अपक्ष असेल तर आम्ही त्यांना पूर्णपणे सहकार्य करायचं त्याचप्रमाणे तर त्यांचा दाखला रद्द झाला काय झाला तर त्यांनी जी उमेदवार देतील त्याच्या पाठीमागा आम्ही उभं राहायचं ते असं ठरलेलं आहे त्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही आणि हे करतो आम्ही ते दैर्यशीलबाह्या आणि अर्जुनदाच्या आघारास्थ आम्ही करतोय पंतप्रधान मोदींची तीस तारखेला माळशिरस मध्ये सभा आहे पंतप्रधान मोदींची हा माळशिरस मध्ये तीस तारखेला सभा आहे काय फरक पडेल वाटतील त्यांच्या आता जे मतं जे आहेत माझ्या माहितीप्रमाणे जे मत ठरलेले आहेत ते नव्वद टक्के मतं अशी सगळी येणार झाशीच्या चार पाच टक्के टिकडेकडे होतील त्या काय मोदी साहेबांच्या सभेचा काय परिणाम आमच्या तालुक्यामध्ये होणार नाही आता सध्या माळशिरस तालुक्यामध्ये सर्व पक्षीय सभा सुरू आहेत त्याचबरोबर समाजाचे काही चाळीस गाव आहेत पण दुपारी बैठक झाली या सगळ्या गोष्टीचा काय परिणाम होईल काहीच परिणाम होणार नाही उत्तमराव जानकर आणि हे सगळे समोरचे बसलेली मंडळी आमच्याबरोबर असते तर काय परिणाम होणार नाही कारण जे बसलेले आहेत आता काय चालले चालते त्यातले नेहमी माझ्या संपर्कात आहेत दादा कधी भेटाले म्हणून ह्याच्या पाहिजे त्यांची नावं काय मी उघड करत नाही आडले नाही शेवटी कसं आहे ते उत्तर प्रवत तेच आड आडले ते उत्तर प्रवतचे विरोधक आहेत आणि आमच्या बरोबर यायचे म्हणते पण आम्ही आता उत्तर मधला शब्द दिला आहे त्यामुळे आम्ही त्यांना शब्द देऊ शकत नाही संपलं का ओके